माझं नाव समृद्धी तुषार देशमुख आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. माझा गट तृतीय गट आहे. मी संस्कृत संस्कृती संवर्धन संघ यासाठी दोन सुभाषिते म्हणणार आहे. माझा विषय विद्या आहे. विद्या म्हणजे शिक्षण किंवा विज्ञान. विज्ञान म्हणजे नॉलेज इन इंग्लिश. माझा प्रथम सुभाषित: न चौरहार्यं न च राजहार्यं न भातृभाज्यं न च राजकारी व्यये कृते वर्धत एव नित्यं विद्याधनं सर्वधनं प्रधानम. याचा अर्थ आहे that no one can steal from you, no, the authority can't snatch this from you. This is heavy, this is not heavy to lift. This cannot be divided into brothers. If you share it, it expands. If you consume it or spend it, it increases. Education, vidya or knowledge is the greatest wealth of all anyone can have. माझा दुसरा सुभाषित आहे: अनन अन्नदानम परम दानम विद्यादानम अतः परम अन्नेन क्षणिका तृप्तिः यावज्जीविका विद्यया. याचा अर्थ आहे that food can only satisfy us for a few moments until we are hungry again. But the knowledge we learn or seek or the skills we learn can last us a lifetime. धन्यवाद.